नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण पुढील प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. जो प्रकरण आपलं सुरू झालं होतं, काय होतं त्याचं नाव? नफा आणि तोटा. त्यातील पुढील टॉपिक आहे महत्वाचा टॉपिक. नाव टाका मित्रांनो, काय नाव टाकणार आहे? नफा आणि तोटा पार्ट टू. महत्वाचा टॉपिक आहे मित्रांनो. प्रकरण अतिशय बेस्ट आहे आणि भरपूरसे उदाहरण या टॉपिकवर विचारले जातात. बघा, पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. काय प्रश्न विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? प्रश्न विचारलेला आहे की विनायकने पस्तीस रुपयांना सात पेन खरेदी केले, विक्री करताना अठ्ठ्याण्णव रुपयांना चौदा पेन प्रमाणे विकले, तर त्या व्यवहारात विनायकला शेकडा किती नफा किंवा तोटा झालेला आहे? प्रश्न महत्वाचा आहे, प्रश्न नीट समजून घ्यायचा. ऑप्शन सुद्धा तुमच्या स्क्रीनवर आहे, ऑप्शन सुद्धा नीट बघा. जसं योग्य उत्तर माहित असेल तर पटापट उत्तर द्या. बघा प्रश्न काय विचारला मित्रांनो? प्रश्न आहे की विनायकने पस्तीस रुपयाला सात पेन घेतले मित्रांनो. किती रुपयांना घेतले? पस्तीस रुपयांना सात पेन विनायकने घेतलेले आहे. आणि विक्री करताना हे काय झालं? हे खरेदी किंमत झाली मित्रांनो, खरेदी किंमत, ठीक आहे. आणि विकताना काय? विक्री किंमत, ठीक आहे, विक्री किंमत. विकताना किती मित्रांनो? अठ्ठ्याण्णव रुपयाला चौदा पेन विकले त्यांनी, ठीक आहे. तर या व्यवहारामध्ये शेकडा नफा किंवा तोटा किती झालेला आहे बघायचं आहे. पटकन बघा काय प्रश्न आहे, याचं उत्तर काढायचं अगोदर कशा प्रकारे भाग देणार, नीट भाग द्या. सात रुपये आपलं पस्तीस रुपयाला सात पेन भाग द्या मित्रांनो, किती देणार? साता पाचा पस्तीस, म्हणजे साता पाचा पस्तीस, पाच ने भाग जातोय म्हणजे साता एक, हे बघा पस्तीस भागीला सात, साता एक सात, साता पाचा पस्तीस, अशा प्रमाणे पाच रुपयाला एक पेन पडलेला आहे. त्याचप्रमाणे हे बघा मित्रांनो किती, अठ्ठ्याण्णव भागीला चौदा म्हणजे चौदा एक चौदा, चौदा साते अठ्ठ्याण्णव, म्हणजेच काय मित्रांनो सात रुपयाला एक पेन त्याने विकलेला आहे, ठीक आहे. खरेदी करताना पाच रुपयाला घेतला, विकताना सात रुपयाला घेतला. आता काय करतं याच्यावरून की दोन रुपये नफा होत आहे. तर मागील लेक्चरमध्ये तुम्हाला सूत्र सांगितले ते काय सूत्र होते? आता नफा झालाय, मग नफ्याचे सूत्र काय येणार मित्रांनो? नफ्याचे सूत्र आहे शेकडा शेकडा नफा बरोबर निव्वळ नफा, निव्वळ नफा भागीला मूळ किंमत, किंमत गुणिला शंभर, ठीक आहे. निव्वळ नफा किती झाला मित्रांनो? पाच रुपयाला खरेदी केला, दो सात रुपयाला विकला म्हणजे दोन रुपये निव्वळ नफा झालाय. मग इकडे निव्वळ नफा दोन, मूळ किंमत काय आहे? मूळ किंमत पाच रुपये, ठीक आहे, पाच रुपयाला घेतला होता गुणिला शंभर, पटकन उत्तर काढा. बघा कशा प्रकारे देणार. इथे हे झाले दोन गुणिला शंभर म्हणजेच काय दोनशे झाले मित्रांनो. दोनशे भागीला पाच म्हणजेच काय पाच चौक वीस, पाच चौक वीस हा शून्य जसाच्या तसा म्हणजेच काय मित्रांनो चाळीस टक्के नफा झालेला आहे. ऑप्शन क्रमांक काय मित्रांनो, ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. चाळीस टक्के नफा यांना झालेला आहे व्यवहारामध्ये. म्हणजेच काय पाच रुपयाला घेतला आणि सात रुपयाला विकला, दोन रुपये झाला, दोन रुपये निव्वळ दोन रुपये नफा, मूळ किंमत गुणिला शंभर भाग दिला, पटकन उत्तर निघतं. आणि बघा खूप छान विद्यार्थ्यांनी उत्तर दिले. बघा मी सोडवण्याच्या अगोदर या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेले आहे. खूप छान उत्तर दिले मित्रांनो. अशाच प्रकारे कंटिन्यू अभ्यास चालू ठेवा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. व्हेरी गुड, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड. बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येणार आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे. ज्यांना योग्य उत्तर माहित असेल त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये लाईव्ह चॅटमध्ये उत्तर द्या. बघा प्रश्न काय विचारला मित्रांनो, प्रश्न विचारलेला आहे की कमलने ऐंशी रुपयांना सोळा सायकली खरेदी केल्या. कमलने ऐंशी रुपयांना सोळा सायकली खरेदी केल्या, विक्री करताना शहाण्णव रुपयांना बारा सायकली प्रमाणे विकल्या. तर कमलला त्या व्यवहारामध्ये शेकडा नफा किंवा तोटा किती झालेला आहे? मागील प्रमाणे जसे तसे उतरवायचे, फक्त अंक चेंज होतील. काय होतील मित्रांनो, स्टेप बाय स्टेप त्याचप्रमाणे. काय कमलने काय घेतलं मित्रांनो, ऐंशी रुपयांना सोळा सायकली खरेदी केल्या. ठीक आहे, खरेदी केली, खरेदी किंमत, विक्री किंमत मित्रांनो. ठीक आहे, विक्री किंमत काय मित्रांनो की शहाण्णव रुपयांना बारा सायकली त्यांनी विकलेले आहे. पटकन भाग द्या मित्रांनो, कशा प्रकारे भाग देणार परत लिहितो इथं, काही विद्यार्थ्यांना वरच्या वरती समजणार नाही की कशा प्रकारे भाग दिलेला आहे आणि जसे तसे आपण खाली लिहिलेलं आहे सोळा. ठीक आहे, बघा सोळा एक सोळा, सोळा पंचे ऐंशी म्हणजे पाच रुपयाला खरेदी केलेली आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो बाराने शहाण्णवला भाग द्यायचा, कसं येईल बारा एक बारा, बारा आठे शहाण्णव. ठीक आहे, म्हणजेच काय आठ रुपयाला त्यांनी विकलेले आहे सायकल, एक सायकल आठ रुपयाला विकली, खरेदी करताना पाच रुपयाला घेतली. म्हणजेच काय व्यवहारामध्ये विक्री किंमत जास्त आहे, खरेदी किंमत कमी आहे, म्हणजेच काय व्यवहारामध्ये नफा होत आहे. तर आपलं नेहमीप्रमाणे नफ्याचे सूत्र लिहा मित्रांनो. नफ्याचे सूत्र काय आहे, शेकडा नफा बरोबर निव्वळ नफा भागीला मूळ किंमत गुणिला शंभर.
नेहमीप्रमाणे उत्तर काढायचं कशा प्रकारे? निव्वळ नफा किती होतोय मित्रांनो? आठ रुपयातून पाच रुपये गेले, निव्वळ नफा राहिला तीन रुपये. भागीला किती येणार मित्रांनो? भागीला मूळ किंमत काय झाली? मूळ किंमत पाच रुपये, कारण पाच रुपयाला खरेदी केलं होतं ना, पाच रुपये मूळ किंमत गुणिला हे शंभर जसाच्या तसे. काय होणार मित्रांनो? तीन गुणिला शंभर म्हणजेच काय झाले हे तीनशे भागीला पाच म्हणजेच काय पाच सक तीस, पाच सक तीस, हे तीस झाले, हे शून्य जसे तसे, म्हणजे साठ टक्के नफा होतोय मित्रांनो व्यवहारामध्ये. ऑप्शन क्रमांक काय दिला मित्रांनो? ऑप्शन क्रमांक आहे डी, साठ टक्के नफा व्यवहारामध्ये झालेला आहे. कोणाला तर कमलला. ठीक आहे, व्हेरी गुड, खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी. साठ टक्के नफा. बघा मी सोडवण्याच्या अगोदर या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर सोडवलेले होते, खूप छान उत्तर दिले, व्हेरी गुड. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमच्या सर्वांची योग्य उत्तर देतील. खूप छान उत्तर दिले, व्हेरी गुड मित्रांनो. अशाच प्रकारची मेहनत कंटिन्यू करत राहा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येणार आहे. आणि लक्षात घ्या, ज्यांच्याकडे नोट्स नसतील त्यांनी सर्व नोट्स पटापट घ्यायचे आहे, कारण या नोट्स आपल्या स्वतःच्या हाताने काढलेल्या नोट्स आहे, बेस्ट नोट्स आहे, कोणतंच पुस्तक घ्यायची गरज नाही, फक्त नोट्स मधून अभ्यास करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वप्न पूर्ण होईल. ठीक आहे, खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी, सर्वांचं योग्य उत्तर. बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. बघा मित्रांनो, प्रश्न काय दिलाय तुमच्या स्क्रीनवर? प्रश्न दिलेला आहे की <clears throat> सुशीलने छप्पन्न रुपयांना आठ किलो तांदूळ खरेदी केले आणि विक्री करताना बावन्न रुपयांना तेरा किलो तांदूळ विकले, तर सुशीलला त्या व्यवहारामध्ये शेकडा नफा किंवा तोटा किती झाला? करता मित्रांनो, सुशीलने खरेदी किंमत आणि विक्री किंमत करायची. बघा खरेदी किंमत काय आहे मित्रांनो, तर खरेदी करताना त्याने खरेदी करताना त्याने छप्पन्न रुपयांना आठ किलो तांदूळ खरेदी केले होते. ठीक आहे, आणि विक्री करताना मित्रांनो विक्री करताना त्याने बावन्न रुपयांना तेरा किलो तांदूळ विकले. तर या व्यवहारामध्ये शेकडा नफा झाला किंवा तोटा झाला, भागाकार करायचा, त्यानंतर त्याचं पटापट उत्तर काढायचं. बघा इथल्या इथं भाग दिला तर काही विद्यार्थ्यांना कळणार नाही, म्हणून आपण हे पुन्हा खाली लिहिणार आहोत. कसं लिहिणार? छप्पन्न रुपयांना आठ किलो आणि बावन्न रुपयांना तेरा किलो. भाग द्यायचा मित्रांनो, काय देणार भाग? आठ एक आठ आणि आठ सातू छप्पन्न, म्हणजे सात रुपये किलो प्रमाणे त्याने विकत घेतलेले आहे. त्यानंतर तेरा एक तेरा आणि तेर चौक बावन्न, म्हणजे चार रुपये किलो प्रमाणे त्याने विकलेलं आहे. म्हणजे खरेदी किंमत मोठी आहे आणि विक्री किंमत लहान आहे. या व्यवहारामध्ये तोटा होतोय मित्रांनो, कारण घेणारी किंमत मोठी आहे आणि विकताना लहान किंमत आहे, म्हणजेच तोटा होतोय. तर तोट्याचे सूत्र लिहायचे. काय सूत्र आहे मित्रांनो? सूत्र नेहमीप्रमाणे आपलं काय आहे, तर शेकडा तोटा बरोबर निव्वळ तोटा भागीला मूळ किंमत गुणिला शंभर, नेहमीप्रमाणे आपलं. त्यानंतर पटकन भाग द्या मित्रांनो. निव्वळ तोटा किती होतोय? सात रुपयातून चार रुपये गेले, किती उरले मित्रांनो? तीन रुपये. म्हणजेच निव्वळ तोटा तीन. मूळ किंमत काय आहे? खरेदी किंमत काय आहे? खरेदी किंमत आहे सात रुपये. त्यानंतर सात रुपये गुणिला आपलं हे शंभर जसाच्या तसं. ठीक आहे मित्रांनो, इथपर्यंत तुम्ही पोहोचलात. त्यानंतर तीन गुणिला शंभर किती होणार मित्रांनो? तर तीन गुणिला शंभर होणार तीनशे भागीला सात. पटकन भाग द्या. कशा प्रकारे भाग जाणार बघा, सात चोक अठ्ठावीस. ठीक आहे, सात चोक अठ्ठावीस, अठ्ठावीस तीस मधून अठ्ठावीस गेले, किती उरले मित्रांनो? दोन उरले. हा शून्य परत आला याच्यावरती, किती झाले? वीस झाले. त्यानंतर परत सात दुने चौदा, सात दुने चौदा झालं. सात त्रिक एकवीस होता, वीस पेक्षा मोठी संख्या होते म्हणून एकवीस आपण घेऊ शकत नाही, म्हणून वीस पेक्षा लहान संख्या आपल्याला घ्यावं लागेल, म्हणून सात दुने चौदा. ठीक आहे, सात दुने चौदा. त्यानंतर किती उरले मित्रांनो? सहा उरले. सहाला सातने भाग जाऊ शकत नाही, त्यामुळे आपल्याला बेचाळीसच्या पुढे पॉईंट ठेवावं लागेल. किती ठेवणार, काय ठेवणार? पॉईंट ठेवला आपण. त्यानंतर हे झाले साठ. परत भाग द्या मित्रांनो, काय भाग येणार? सातू आठू, म्हणजे सात गुणिला आठ केले, सातू आठू छप्पन्न होतात, सातू आठू छप्पन्न. ठीक आहे, सातू आठू छप्पन. मग साठ मधून छप्पन गेले, उरले किती मित्रांनो? चार उरले. परत शून्य आला, परत भागीला सात केले, किती येणार? साता पाचा पस्तीस, सात सकम बेचाळीस होता, सात सकम सहा नाही घेऊ शकत कारण बेचाळीस होतात, चाळीस पेक्षा मोठी संख्या होते, म्हणून साता पाचा पस्तीस घेऊ आपण, साता पाचा पस्तीस. पॉईंट नंतर दोन अंक झाले, भरपूर झाले मित्रांनो. संख्या घेणारी संख्या म्हणजे खरेदी किंमत मोठी होती, विक्री किंमत लहान होती, म्हणजेच व्यवहारामध्ये तोटा झालेला आहे, म्हणून बेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी टक्के तोटा झाला मित्रांनो. बेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी टक्के तोटा. ऑप्शन क्रमांक काय? तर ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे बेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी. आणि बघा, मी सोडवण्याच्या अगोदर या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर सोडवले सुद्धा होते. खूप छान मित्रांनो, अशाच प्रकारे कंटिन्यू अभ्यास चालू ठेवा. येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. कठीण टॉपिक आहे, बेसिक पासून आपण स्टेप बाय स्टेप ऍडव्हान्स लेवलला चाललेलो आहोत. डायरेक्ट तुम्हाला ऍडव्हान्स लेवलचं शिकवलं तर तुम्हाला बेसिक कळणारच नाही. तुमची जोपर्यंत बेसिक कन्सेप्ट क्लिअर नसेल तोपर्यंत तुम्ही ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न सोडवू शकत नाही. खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आले. आणि जशी जशी तुमची प्रॅक्टिस वाढेल तसं तसं तुम्ही काही क्षणात हे सोडवू शकता. एवढं सगळं मांडणी करायची गरज नसते तुम्हाला, फक्त एवढं मांडणी करणार आणि पटकन उत्तर निघणार. पण कधी जेव्हा तुमची प्रॅक्टिस वाढेल, आणि प्रॅक्टिस कधी वाढेल जेव्हा तुम्ही स्मार्ट नोट्स मधून अभ्यास करणार. यामध्ये नोट्समध्ये भरपूरसे उदाहरण आहे प्रत्येक टॉपिकवर. खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी, सर्वांसाठी व्हेरी गुड. बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. काय प्रश्न विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? प्रश्न विचारलेला आहे की आकाशने एका बँकेत सतरा हजार रुपये टाकले, बँकेने त्याला दहा टक्के व्याज दराने दिले, तर त्याची एकूण रक्कम किती होईल? बघा प्रश्न काय आहे, आकाशने एका बँकेत सतरा हजार रुपये टाकले मित्रांनो, सतरा हजार रुपये आकाशने एका बँकेमध्ये टाकलेले आहे. बँक त्याला व्याजदर किती देते? बँक देते त्याला व्याजदर दहा टक्के. किती? दहा टक्के, म्हणजे वर्षाला दहा टक्के येते. ठीक आहे, तर एका वर्षानंतर त्याचे व्याजदर म्हणजे एका वर्षानंतर त्याची रक्कम किती होईल? बघा दहा टक्के व्याजदर देत आहे सतरा टक्के सतरा हजारावरती, तर एक वर्षानंतर तर एक वर्षानंतर मांडणी अगदी सोपी, नीट समजून घ्यायचं. मांडणी अशी येणार की सतरा हजार गुणिला टक्के किती असतं हे? दहा टक्के असतं. दहा टक्के म्हणजे शंभर वरती दहा टक्के देत आहे ना, शंभर वरती दहा टक्के म्हणजे शंभर अधिक दहा म्हणजेच काय मित्रांनो एकशे दहा येणार. ठीक आहे, एकशे दहा आणि टक्के म्हणजेच काय भागीला शंभर. ठीक आहे, इथपर्यंत कळालं तुम्हाला? टक्के म्हणजे काय भागीला असतं आणि शंभर आणि दहा एकशे दहा टक्के झालेलं आहे. ठीक आहे, आता तुम्हाला भागाकार करायचा, कशा प्रकारे भागाकार करणार बघा, सतरा हजार गुणिला एकशे दहा भागीला शंभर, एवढं सोपं आहे. पटकन भाग द्यायचा, पटकन गुणाकार करायचा, पटकन भागाकार करायचा, जी प्रोसेस आहे ती पटकन प्रोसेस करायची. काय करायचं, एक दोन एक दोन, किती उरले मित्रांनो? उरलेले आहे सतराशे रुपये गुणिला अकरा. ठीक आहे, सतराशे गुणिला अकरा, पटकन भाग द्या, येणार मित्रांनो हे शून्य दोन जसे तसे लिहायचे, शून्य शून्य सतरा एक सतरा, सतरा लिहिले, हातच्याला गेला एक, सतरा एक सतरा आणि हातच्याचा एक अठरा. ठीक आहे, म्हणजेच काय मित्रांनो एक वर्षानंतर आकाशला मिळणार आहे अठरा हजार सातशे रुपये. किती रुपयावरती? सतरा हजार वरती मिळणार आहे आकाशला अठरा हजार सातशे रुपये एक वर्षानंतर. ऑप्शन काय मित्रांनो, तर ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. बघा, आणि काही विद्यार्थी म्हणतील की सर भरपूर वेळ लागला, इतका वेळ नसतो. अरे तुमची जशी जशी प्रॅक्टिस होईल तसं तसं तुम्ही काही क्षणात सोडू शकता. कसं सोडवणार तुम्हाला माहिती आहे, सतरा हजार वरती दहा टक्के व्याज आहे. मग तुम्हाला इथं काही विद्यार्थी नवीन आहे म्हणून मी थोडीशी प्रोसेस वाढवतो, म्हणजे स्टेप वाढवतो. पण जसं जसं तुमची प्रॅक्टिस होईल <clears throat> तसं तुम्ही डायरेक्टली ना सतरा हजार एकशे दहा भागिले शंभर पटकन दोन भाग देणार, दोन शून्य उडवणार, गुणिला सतराशे गुणिला अकरा करणार, उत्तर येणार अठरा हजार सातशे. ठीक आहे, खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी. सर्वांचं योग्य उत्तराला सर्वांसाठी व्हेरी गुड व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर. बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येणार आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. सर्वांनी या प्रश्नाचे योग्य उत्तर सोडवायचं आहे. अतिशय सोपा प्रश्न वाटत असला तरी थोडासा कन्फ्युजनचा प्रश्न आहे. ठीक आहे, बघूयात पुढे पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. बघा प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर, प्रश्न विचारलेला आहे की आठशे रुपये किमतीची खुर्ची मकरंदने पाच टक्के सूट देऊन विकली तर त्या खुर्चीची विक्री किंमत किती? ठीक आहे, नीट समजून घ्यायचं. आठशे रुपये विक्री किंमतीची म्हणजेच आठशे रुपयाला खरेदी केलेली आहे आणि पाच टक्के सूट देऊन, पाच टक्के सूट, सूट म्हणजे काय, वजाबाकी येणार, म्हणजेच काय मित्रांनो शंभर रुपयावरती पाच टक्के सूट दिले म्हणजेच काय झालं, पंच्याण्णव झाले. ठीक आहे, कळालं, पंच्याण्णव टक्के भावाने त्याने विकलेली आहे. ठीक आहे, नीट समजून घ्यायचं. येणार आठशे रुपये खरेदी किमतीची खुर्ची मकरंदने पाच टक्के सूट देऊन म्हणजे शंभरातून पाच गेल्यानंतर उरणार पंच्याण्णव भागीला शंभर. पटकन भागाकार द्यायचा, कशा प्रकारे भाग येणार, दोन शून्य कट, दोन शून्य कट, उरले मित्रांनो आठ गुणिला पंच्याण्णव. पटकन भाग द्या आणि उत्तर काढा. प्रश्न नीट बघायचा आहे, प्रोसेस पूर्ण करायची आणि ऑप्शन पैकी जे याचं योग्य उत्तर असेल त्या योग्य उत्तर पटकन द्यायचं लाईव्ह चॅटमध्ये. बघा, आठा पंचे आठ गुणिला पाच, आठा पंचे चाळीस, हातच्याला गेले चार, नऊ आठे बहात्तर, म्हणजे आठ नऊ बहात्तर किंवा नऊ आठे बहात्तर, आठ गुणिला नऊ करा किंवा नऊ गुणिला आठ करा, उत्तर बहात्तर येणार आणि वरचे चार किती येणार मित्रांनो, बहात्तर आणि चार होता शहात्तर, म्हणजे सेव्हन्टी सिक्स, शहात्तर. त्याचा अर्थ काय, सातशे साठ रुपयाला ती खुर्ची विकल्या जाणार आहे पाच टक्के सूट देऊन. सातशे साठ रुपयामध्ये ऑप्शन क्रमांक काय, ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. सातशे साठ रुपयाला मकरंदने पाच टक्के सूट देऊन ती खुर्ची विकलेली आहे. आणि व्हेरी गुड मित्रांनो, मी सोडवण्याच्या अगोदर या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले होते. खूप छान प्रकारे अभ्यास चालू तुमचा, अशाच प्रकारे कंटिन्यू अभ्यास चालू ठेवा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले. खूप छान प्रकारे अभ्यास चालू तुमचा, कंटिन्यू अभ्यास चालू ठेवा. ठीक आहे, रिव्हिजन कशा प्रकारे होणार, तर या नोट्स मधून रिव्हिजन होणार. या सर्व काही नोट्स आहे आपल्या, बेस्ट नोट्स आहे, सर्व पुस्तकांचा अभ्यास करून नोट्स काढलेले आहे. या सर्वचे सर्व बेस्ट नोट्स आहे मित्रांनो, बेस्ट, कोणतेच पुस्तक घ्यायची गरज नाही, सर्व पुस्तकांचा अभ्यास करून या नोट्स काढलेल्या आहे मित्रांनो. जबरदस्त नोट्स आहे, जबरदस्त अभ्यास तुमचा या नोट्स मधून कव्हर होणार आहे. समजून घ्या मित्रांनो, गणिताची नोट्स तुम्ही घेतली तर गणिताच्या सर्व पुस्तकांचा अभ्यास करून या गणिताच्या नोट्स काढलेल्या आहे. यामध्ये तुम्हाला बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही येणार, स्टेप बाय स्टेप पद्धत सुद्धा येणार, शॉर्टकट पद्धत सुद्धा येणार, सर्व काही तुम्हाला या नोट्स मधून क्लिअर होणार. कोणत्या पुस्तक घ्यायची गरज नाही, बेसिक ते ऍडव्हान्स सर्व काही यामध्ये आहे. त्याचप्रमाणे मराठी व्याकरण, मराठी व्याकरणच्या इतक्या जबरदस्त नोट्स आहे की बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही येते आहे. सतरा पुस्तकांचा अभ्यास करून या मराठी व्याकरणाच्या नोट्स काढलेल्या आहे. सतरा पुस्तकं आहे. पुस्तकं तुम्हाला वाचायची गरज नाही, फक्त नोट्स मधून अभ्यास करा. कमी दिवसात जास्त अभ्यास करतो. पुस्तकीय भाषा यामध्ये नाही, तर यामध्ये आहे नैसर्गिक भाषा. एकावन्न जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून या सर्व नोट्स तुमच्यासाठी अवेलेबल केलेल्या आहे. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ले ठरणारे, लक्षात ठेवायचं मित्रांनो.
कोणतेच पुस्तक वाचायची गरज नाही, फक्त नोट्स म्हणून अभ्यास करा. बेस्ट ऑफर चालू आहे, ऑफरचा फायदा घ्या. तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा आणि सांगा सर मला नोट्स पाहिजे. काही क्षणात तुम्हाला नोट्स पाठवण्यात येतील, काही क्षणात. जाणून घ्या मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी आहात, तुम्ही जर नवीन विद्यार्थी आहात, तुम्हाला जर आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचं आहे, तेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे मित्रांनो, छोटीशी. ती म्हणजे काय, हे बघा, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहताय ते चॅनल आहे हे. या चॅनलला तुम्हाला काय करायचं, फक्त सबस्क्राईब करा. जे लाल कलरचं बटन दिसत आहे त्या लाल कलरच्या बटनाला फक्त क्लिक करा, चॅनल सबस्क्राईब होईल. त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती, जो तुमचा स्क्रीनशॉट तुम्ही काढला, हा स्क्रीनशॉट काढला, तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करा. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला एक व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातील. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. आपल्या टीमने शंभर मार्कांचा जबरदस्त स्वरूपाचा अभ्यास करून एक जबरदस्त पेपर काढलेला आहे. म्हणजेच काय, दररोजच्या लेक्चर झाल्यानंतर शंभर मार्कांचा जबरदस्त पेपर असतो, ज्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, सर्व काही मिस खतरनाक पेपर तयार केला आपल्या टीमने. तयार आहे ना? ओके, तयार झालेला आहे. आपल्या टीमने पेपर तयार केलेला आहे, जबरदस्त पेपर. लेक्चर झाल्यानंतर लगेच आपल्या ग्रुपवर येणार आहे. भेटूया मित्रांनो आता लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.